Republican Party of India Athawale गटाचे तालुका अध्यक्ष सोनू आर्वीकर यांचा वाढदिवस दिनांक 6 सप्टेंबर रोजी वसमत तहसील परिसरात राजकुमार दादा इंगडे मित्रमंडळीच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाप्रसंगी उपस्थित पदाधिकारी महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश उपाध्यक्ष राजकुमार दादा इंगडे, भीम टायगर सेना पदाधिकारी विजयकुमार इंगडे, भीम आर्मी पदाधिकारी महेंद्र गायकवाड, प्रवीण बाराटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग भीमराव सरकटे, सामाजिक कार्यकर्ते आनंद करवंदे, गौतम मोगले, बाबुराव कांबळे, छोटू कटारे, कैलास बलवंते, प्रकाश खरे, संपादक इंगडे व इतरही मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते या वाढदिवसाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Party of India Athawale गटाचे वसमतचे तालुका अध्यक्ष सोनूभाऊ आर्वीकर यांचा वाढदिवस आंबेडकरी चळवळीच्या वतीनं या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं आणि या ठिकाणी युवा नेतृत्व या तालुक्याचं आणि म्हणून या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी रामदासजी आठवले साहेबांचं कार्य या महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये एक वाखाणण्याजोगं कार्य आहे आणि म्हणून या ठिकाणी सोनूभाऊ या तालुक्यामध्ये युवा नेतृत्व म्हणून काम करत आहेत. त्यांच्या पाठीशी या तालुक्यातले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. या ठिकाणी आमचे आदरणीय राजकुमारजी इंगडे, माजी नगरसेवक, काँग्रेसचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि सर्व आपण आनंदरावजी करवंदे असतील, विश्वनाथ खंदारे असतील, आमचे बाबुरावजी माजी तालुका अध्यक्ष असतील, हे सर्वांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुख समृद्धी लाभो हीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.